नमस्कार, कसे आहात सगळे? तर मस्त ना. मी आज बनवणार होते तिळगुळाचे लाडू संक्रांती स्पेशल. तर संक्रांती जवळ आली आहे, आता 8 दिवसावरतीच आली आहे. तर म्हणलं चला आता संक्रांतीच्या तयारीला लागूया. तर मी आज बनवणार होते तिळगुळाचे लाडू. तर एक पाव किलो मी तीळ घेतलेत आणि ते एकदम असे खरपूस भाजून घेतलेत लालसर रंगावरती अशा प्रकारे. तर तीळ भाजून घेतल्यानंतर प्लेटामध्ये थंड करायला ठेवले. तर एक साईडला तीळ थंड होता तोपर्यंत दुसरीकडे ना गूळ बारीक करून घेतला. तर पाव किलो तीळ, तर त्याच्या पाव किलोला थोडंसं कमी गूळ घ्यायचा आपल्याला आवडीनुसार गोड, जास्त गोड कमी गोड. तर आता तीळ थंड झालेत, गूळही कट करून घेतला. आता मिक्सरला आता बारीक करून घेऊया आपण. आणि जास्त काही झंझट लागणार नाही आपल्याला ह्या तिळगुळासाठी आणि एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि पटकन होणारी झटकीपट. तर कसं ना आपण अचानक कधी तर हळदी कुंकू ठरवणार, मग नाही का स्पेशल काहीतरी करायचं वाटतं, मग त्याच्यामुळे हे तिळगुळाचे लाडू ना एकदम असे छान वाटतात आणि छोटे छोटे लहान मुलांना पण द्यायला खूप छान वाटतात. तर इथे तीळ मिक्सरला बारीक करून घेतले. तर अशा प्रकारे एकदम असे बारीक करून घ्यायची, म्हणजे जास्तही बारीक नाही सुरुवातीला करायचे आणि त्यामध्ये नंतर गूळ टाकायचा. कारण काय होतं ना, गूळ आणि तीळ एकदम एकत्र वाटले ना तर तिळावरचं साल्टं ना पांढरं तसंच राहतं. त्याच्यामुळे अगोदर तीळ वाटून घ्यायचे थोडेसे बारीक, म्हणजे थोडेसे जाडसर, आणि नंतर त्यामध्ये गूळ टाकायचा. तर अशा प्रकारे ना एकदम दोन्ही मिश्रण अशा प्रकारे एकदम असा त्याचा लाडू बनेल असं वाटून घ्यायचं आपल्याला. तर मी वाटून घेतले. आता मी त्याचे लाडू छोटे छोटे लाडू बनवून घेते. तर एकदम झटकीपट रेसिपी आहे, खूप छान आणि लहान मुलांना तर खूप आवडेल अशी ही रेसिपी आहे तिळगुळाचे लाडू. तर थोडासा गूळ साईडला उरला होता, जास्त गोड म्हणलं नको, मग त्याच्यामुळे थोडंसं मी साईडला काढून ठेवलं, म्हणजे पाव किलोतला थोडासा साईडला काढून घेतला. तर आता लाडू मी बनवून घेते. तर एकदम छोटे छोटे लाडू बनवायचे, म्हणजे जास्त मोठेही नाही आणि जास्त लहानही नाही, मीडियम. आणि आपल्याला कसं ना जास्त वेळही म्हणजे आपल्याला गॅसवरती नाही का, फक्त तीळ भाजायचे आपल्याला गॅसवरती, नंतर वाटायचं आणि लाडू बनवायचे. एकदम झटकीपट अशी ही रेसिपी. तर अशा प्रकारे एकदम छोटे छोटे लाडू बनवायचे, मुलंही ना आवडीनं असे हे लाडू खातील. तर विराज, मी बनवत होते ना तर विराज खातच होता, तर त्याला सुरुवातीला एक मी बनवून दिला वाटीमध्ये, तो खात बसला. तर अशा प्रकारे आपले लाडू तयार झाले आहेत.
तर अशा प्रकारे ना आपले हे तिळगुळाचे लाडू तयार झाले आहेत. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे लाडू खाऊ शकतात, एकदम असे मऊ आणि नाही का आपण असे हे तीळ आणि नंतर आपण हलवा मिक्स करून संक्रांतीला सगळ्यांना देतो. पण काय होतं ना, लहान मुलांना दिले की ते खाली अर्धे सांडतात, म्हणजे पायाखाली येतात, त्याच्यामुळे तर असा हा लाडू लहानांना दिला तर ते खूप आवडीनं खातील आणि मोठेही आवडीनं खातील. तर कशी वाटली ही रेसिपी तिळगुळ लाडू? तर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye bye सगळ्यांना.